नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो देवाभाऊ केसरी 2025 मैदानाला. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, मानगरचं वादळ पण आलंय बघा या देवाभाऊ केसरी ओपनच्या मैदानामध्ये. नमस्कार शेठजी, बरेच दिवसांनी दिसलाय, काय मला वाटलं आता काय बैलगाडी क्षेत्रापासून जरा लांब झालाय का काय असं वाटलं.
नमस्कार. नक्कीच मैदानाला असतो. नाही, लांब नाही, मैदानाला असतो.
हा, बर बर.
आता सध्या आपली पण कामं चालू आहेत, त्याच्यामुळं नाही यायला भेटत. मी नसलो तरी पोरं येतातच पोरं.
कसं वाटतंय आज? एकदम वेगळं वातावरण आहे.
हां, थंड वातावरण आहे, खूप छान वाटतंय.
हा,
आणि कसं कंटिन्यू इकडे या मैदानाला आपण येतोय ना, त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक ठिकाणचा मैदानाचा हवामान माहिती आहे.
बर. रेठरे धरण मैदानामध्ये तिसरा क्रमांक पटकवला. आज कसं काय नियोजन असणार वादळ?
आज पिंटू शेट यांचा कॉकटेल.
कॉकटेल. अरे वा मित्रांनो, कॉकटेल आणि वादळची जोडी पळणार आहे आज. प्रथमच नियोजन झालंय का पळले जोडी?
नाही, भरपूर वेळेला आपण पळालो. त्या दिवशी भोरला पण एक नंबर केला याच गाडीने, त्या माळशिरसला पण केलेत भरपूर ठिकाणी, सासवडला एक नंबर केलं.
बर बर बर. चांगली पळते म्हणजे ही जोडी.
हां.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विठ्ठल नाना यांचा तेजा पण दाखल झाला बघा या सदाशिवनगर माळशिरस मैदानामध्ये. आता जे चालू सीझनचा म्हणजे बरीचशी मैदान गाजवते आणि आता मागचे आहे दोन मैदान झाले, त्या मैदानाचा म्हणजे गुलालाचा फायनलचा मानकरी ठरलाय विठ्ठल नानांचा तेजा. नाना पण आलेत. मित्रांनो, वेगाचा शेवट म्हणजे पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा दाखल झाला बघा या देवाभाऊ केसरी ओपनच्या मैदानामध्ये. बोलो, काय म्हणताय आज कसं काय नियोजन असणार सर्जाचं?
नमस्कार. नियोजन आहे चांगलंच आहे.
बर, बरंच लांब आलाय,
नाही लांब, उलट आपल्याला जवळ आहे.
जवळ आहे. हा, तुम्ही फलटणमधून तुम्हाला जवळ पडत असेल.
फलटण जवळ.
कसं वाटतंय मैदान? भरपूर बैल आलेत आणि सर्व आज टॉपचे पैरे असणार आहेत.
मैदान छान आहे. हो, भरपूर आले. हो, टॉपचे पैरे.
कसं वाटतंय ज्यावेळेस स्पर्धा असते त्यावेळेस काय वाटतंय?
काय तो दिवस कसा जातो ते कळत नाही, सकाळपासून नियोजन गडबड.
कारण एक प्रकारे तुमच्या मन बैल आता आपला बैल चांगला पळतोच मान्य, पण सर्व टॉपचे नंदी आलेत आणि त्यांचे टॉपचे पैरे आहेत, त्यावेळेस तुमच्या मनामध्ये काय चालू असते?
आता सगळे सगळ्याच्या परीनं टॉपचेच करणार, ज्याला त्याला गुलालात राहायचं असतं, त्यामुळे सगळे सगळ्याच्या पद्धतीने टॉपचेच पैरे करणार.
हा, चला, शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच आज गाडी गुलालात राहील हीच ईश्वरचरणी प्रार्थना करू. धन्यवाद. मित्रांनो, जीवन अप्पा देडगे नांदेड सिटी यांचा भारत सुद्धा दाखल झाला बघा या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, शेनवडीचा सोन्या सुद्धा दाखल झाला बघा या देवाभाऊ केसरी ओपनच्या मैदानामध्ये. सोन्या आणि निमगावचं नाव काय आहे? शंभू पळणार आहे. बारा पण दाखल झाला बघा या देवाभाऊ केसरी ओपनच्या मैदानामध्ये. मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांचे सचिव म्हणजे विलास पैलवान वाई यांचा गुरु सुद्धा दाखल झाला बघा या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये.
कबाली 4x4 पण दाखल झालाय बघा या देवाभाऊ केसरी मैदान. आबा मन्ने यांचा लकी शेट पण दाखल झालाय बघा या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर पण दाखल झालाय बघा या सदाशिवनगर माळशिरस मैदानामध्ये. तात्या पण आलेले आहेत. नमस्कार.
नमस्ते.
आज बरेच दिवसानं मैदानात दिसलेला, का दिसत नव्हतं तुम्ही मैदानात?
हा, जरा थोडी तब्येत बरी नव्हती.
बरं, आता आहात का व्यवस्थित?
ओके.
महाकुंभ प्रयागराज जाऊन आला.
जाऊन आलो. प्रयागराज जाऊन आलो.
तात्या आज सुंदरला आणले आणि वजीरला आणले का आज?
नाही, सुंदरच आहे.
सुंदरच आहे. आज कोणासोबत पळणार सुंदर?
सुंदर परवा पळाली ते येणार पळणार आहे.
मित्रांनो, विठ्ठल नाना यांचा तेजा आणि तात्यांचा सुंदर आज पळणार आहे. तात्या, त्या दिवशी पण गाडी अप्रतिम पळाली, गटाला आणि सेमीला पब्लिक नव्हती, खूप जबरदस्त स्पीड लागलं.
चांगली.
काय वैशिष्ट्य जाणवली या जोडीची?
नाही, गाडी चांगली पळते ती, छान पळाली.
हा, त्यामुळे तोच पायरा आज करण्यात आला. तात्या, आज मैदान कशा रीतीने भरलेलं वाटते, कारण बरीचशी बैलगाडी मालक आले.
नाही, आज खरं बैलगाडी क्षेत्रामध्ये चांगली पर्वणी आज मैदान पाहण्यासारखं आहे, लोकांना बसण्याची सोय चांगली आहे, हे छान.
रसिकांसाठी एक चांगली तात्या, नक्कीच तुमचे जे फॅन्स आहेत ते खुश होतील तुम्हाला पाहिल्यानंतर, कारण बरेच दिवसानंतर तुम्ही आलाय आणि आज तब्येत एकदम ठणठणीत वाटते, सुंदर पण फ्रेश दिसतोय आज.
बरेच ठणठणीत ओके आज.
तात्या, शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी. लिमसाठचा वाडग्या पण दाखल झाला बघा या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, शिंदेवाडीचा विठ्ठल आणि बादल सुद्धा दाखल झाला बघा या देवाभाऊ केसरी 2025 स्पर्धेला. मित्रांनो, फोंडशिरसचा बाब्याडॉन पण दाखल झाला बघा या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये. आज कोणासोबत नियोजन आहे काय?
आज आहे बुलढाण्याचा काशी.
बुलढाण्याच्या काशीसोबत पळणार. शुभेच्छा जातात प्रभू.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
कडगुण.
बर, आज कोणता बैल आणलाय कसं?
पुष्पा.
मित्रांनो, कडगुणकरांचा पुष्पा पण आलाय बघा. आणि दुसरा कुठला आहे?
माझा बुवाचा बा, माझा बुवाचा
नाव काय तुझं बैलाचं?
बादल.
बादल. बर बर. आज कसं काय पुष्पाचं नियोजन काय?
आता काल गाडी काही झाली नाही म्हणून आज म्हणले बुवा, म्हणले आपले आज पळवूया गाडी, माझा बुवा म्हणले.
बर बर बर. म्हणजे बादल आणि पुष्पा पळणार आहे आज.
हा, दोन्ही पळणार.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.